कुठल्याच गाड्यांना अशा प्रकारचं स्टिकर लावणं, वास्तविक पाहता आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आमदार असतील, खासदार असतील, हे कोण आहेत? ते लोकांचे प्रतिनिधी आहेत. देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही, राज्याची ग्रामसभा होऊ शकत नाही, म्हणून एक पाठवलेला प्रतिनिधी आहे. त्या प्रतिनिधी प्रतिनिधीसारखं राहावं. विनाकारण अशा प्रकारची स्टिकर चिटकवून किंवा लावाजमा काही पोलिसांचा घेऊन असं फिरणं हे मूळतः तत्वतः हे चुकीचं आहे. मी देखील 5 वर्ष आमदार होतो, माझ्या कोणत्याच गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं, माझे आमदाराचंही स्टिकर नाही, काही बिल्ला वगैरे म्हणतात तो पण मी कधी लावला नाही, मला सिक्युरिटी नव्हती. तर या विचाराने जगणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे अशा जो एकंदरीत खेळ, त्याला तमाशाही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तो बघत असताना आपण लोकशाहीमध्ये आहोत का आपल्याला हुकुमशाही आपल्या देशात आणायची आहे, हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो.
पण तुम्हाला
राहता राहिला विषय डिफेंडरचा, तर मागच्या काळामध्ये 50 खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
21 गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक मोठा दावा केला की 21 आमदारांना डिफेंडर कार वाटल्या गेलेल्या आहे. काय भूमिका आपली?
कोणी काय आरोप करत असेल आमदारांवर तर त्यांनी पहिले तो सिद्ध केला पाहिजे. असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोता देण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना 5 वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या बुलढाणा शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसचे सगळ्यांच्या गाडीला खासदारच्या आमदार गाडीत सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही 21वी आहे की 22वी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.